शिरूर लोकसभेत अजित पवारांनी शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी दिली. त्यानंतर केवळ राष्ट्रवादीतच नव्हे तर भाजपमध्येही खदखद निर्माण झाली आहे. ही खदखद दूर करण्यासाठी महायुतीची बैठक मंत्री चंद्रकांत पाटील आणि उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडली. त्याच अनुषंगाने दोन्ही नेत्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले असता महायुतीत खदखद असल्याची कबुली दोघांनीही दिली. तर एखाद्या मुलाने कुटुंबात न आवडणाऱ्या मुलीशी लग्न केलं तर काही दिवस कुटुंबात खदखद असतेच, पण कालांतराने ती सून कुटुंबाची आवडती बनते, असं भाष्य आढळरावांच्या प्रवेशाने निर्माण झालेल्या खदखदीवर चंद्रकांत पाटील यांनी केलंय.
मी ग्रामीण भागातला असल्यामुळे नेहमी ग्रामीण उदाहरणांमध्ये उत्तर देतो. घरामध्ये मुलाने एका सगळ्या कुटुंबाला न आवडणाऱ्या मुलीबरोबर लग्न केलं तर काही दिवस खळखळ असते, मग सगळे ॲक्सेप्ट करतात आणि सून चांगली असली तर ती सगळ्या घराची लाडकी सून असते. देशभरातल्या पाचशे बहात्तर जागांना ते तीन लोकसभांना एक क्लस्टर प्रमुख असं डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. तसं महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा असतील तर आम्ही सोळा जण आहोत, ज्यांची काल संध्याकाळी महाराष्ट्राच्या प्रभारींबरोबर खूप चांगली बैठक झाली. तर त्या क्लस्टर प्रमुखाने त्याच्या अंडर येणाऱ्या, त्याच्या अंतर्गत येणाऱ्या तीन लोकसभांमध्ये प्रामुख्याने सर्व पक्षीय महायुतीतले जे अठरा पक्ष कालपर्यंत होते, आज दोन जॉईन झाले, वीस पक्षांच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची मोठ नीत बांधायची, संवाद त्याच्यात निर्माण करायचा. तर मोदीजी पंतप्रधान होणारच आहेत, जागा लागणारच आहेत, मार्जिन वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना मिळून एक आनंद मिळेल की आम्ही सगळ्यांनी मिळून मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान केलं. त्याप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघाची पहिली बैठक आम्ही केली पंधरा दिवसापूर्वी. मग त्याच्यानंतर पुणे लोकसभेला शहरी मतदारसंघ असल्यामुळे आम्ही विधानसभा केली आणि आता शिरूरचा उमेदवार ठरण्याला वेळ लागत होता, तो ठरल्यामुळे आता शिरूरची बैठक केली. प्रामुख्याने सर्व पक्षांचा महायुतीतल्या समन्वय व्हावा, सगळ्यांची ताकद लागावी, रुसवे फुगवे संपावेत यासाठी बैठक होती. असं आहे की एका घरामध्ये चार रक्ताची नाती सुद्धा काहीतरी दिवसभरामध्ये काहीतरी खरबूर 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 चालूच असते. मग त्या कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते की ते कसं कमी करता येईल. आता इथे तर वेगवेगळ्या पक्षातून आलेले, वेगवेगळी कार्यपद्धती, वेगवेगळी ध्येय धोरणं, त्याच्यामध्ये थोडंफार चालणार.
असं आहे की एका वेळेला इतके विषय चाललेले आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे आता मला गेल्यानंतर नीट माहिती घेऊन फोन करायला, आशा त्यांच्या घरी काहीतरी दुःखद घटना घडली असं कळलं, मला नीट माहिती करून घ्यायचं आहे. असं प्रत्येकाचं काही ना काही कारण आहे. आणि आमचंही आता का आता मी पुण्याच्या रोज चार दोन प्रभाग म्हणजे आठ नगरसेवकांची एक, अशा सोळा बैठका मला करायच्या आहेत. आजपासून सुरुवात झाली, पण यांनी फार आग्रह धरला, त्यामुळे मी एक बैठक आटोपली, आलो वेगाने दुसऱ्या बैठकीला जाणार, तिसरी, चौथी. असं आम्ही आता म्हणजे आमची राज्याच्या नेत्यांचं तर नेहमीचं धोरण आहे की एका ठिकाणी सगळ्यांनी जायचं नाही, आणि त्यामुळे काही जण राहिले असतील, it not necessary ते रागवले असतील. घड्याळासाठी मत मतं मागायला लागेल ना. असं आहे आता महाराष्ट्रामध्ये जर प्रामुख्याने तीन आणि बाकीचे बरोबर आहेत, पण सगळ्यांना काही लोकसभेच्या जागा मिळणार नाही, चौथं जानकरांना जागा मिळाली, तर अशी जर आणखीन एखाद्या पक्षाला मिळण्याची शक्यता आहे, तर अशा पक्षांव्यतिरिक्त बाकीच्यांनी ते ज्या मतदारसंघात आहेत तिथे जे चिन्ह मिळालं त्या चिन्हाचा प्रचार करावाच लागला. आणि अजूनही चाळीस बेचाळीस दिवस आहेत, अशा सगळ्या बारीक बारीक गोष्टीच्या करेक्शन्स होतील. मग फ्लेक्समध्ये फोटोवरून असं आहे ना की मी पुन्हा तेच उदाहरण देईन की घरात भांडणं असतात तशी एवढ्या मोठ्या पक्षांमध्ये काहीतरी असतात की त्या त्या वेळेला घटना घडली की करेक्शन, घटना घडली की करेक्शन. समजा आता तुम्ही लक्षात आणून दिलं ना, लगेच गाडीत बसल्यानंतर माहिती करून घेतो कोणाचं आहे, तर करेक्ट करू. नाही नाही, मुळात अशी खदखद होती मग ती संपली याची काही मला माहिती नाही. मला माझ्या बापाने, माझ्या गुरुने एवढं शिकवलं की जे काम ठरेल ते काम नीट करायचं. त्यामुळे मी मी कोणाचा नेता आहे भारतीय जनता पार्टीचा. माझं काम काय किंवा ह्या लोकसभेचा तीन लोकसभांच्या क्लस्टरचा मी प्रमुख आहे. जेवढं जमेल तेवढं करायचं. आयुष्यात सगळं नाही जमत, जास्तीत जास्त जमवायचं असतं.